स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांचेच लाईव्ह सेशनमध्ये हार्दिक स्वागत आहे. मी अनिता सर्वांचे लाईव्ह सेशनमध्ये स्वागत करते. चॅनल नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम. तर आजच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण पाहणार आहोत की आता वारी चालू आहे. सर्वजण जवळजवळ महाराष्ट्रातील खूप प्रचंड संख्येने भाविक लोक वारीला जात आहेत, बरोबर. तर तिथे श्री क्षेत्र पंढरपूर विषयी आपण आज लाईव्ह सेशनमध्ये माहिती घेणार आहोत. जास्तीत जास्त लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त भाविकांपर्यंत लिंक पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि चॅनल जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये महाराष्ट्र राज्यातील सोलापूर जिल्ह्यात हे पुण्यवान तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी थेट जाण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील सर्व प्रमुख शहरांतून ST बसेसची सोय आहे. कर्नाटक राज्यातून बिजापूर, बेळगाव, गुलबर्गा, गाणगापूर इत्यादी ठिकाणीवरून देखील पंढरपूरला थेट बसेस आहेत. तसेच मिरज, कुर्डुवाडी या दक्षिण मध्य रेल्वेच्या नॅरोगेज लोहमार्गाने देखील पंढरपूरला जाता येते. पंढरपूर स्टेशनपासून विठ्ठल मंदिर हे 2 किलोमीटर अंतरावर आहे, तर बस स्टेशनपासून 1 किलोमीटर अंतर आहे. पंढरपूर शहरात सर्वत्र टांग्याची सोय आहे. आपल्या चॅनलवर व्हिडिओमध्ये श्री क्षेत्र पंढरपूर भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 4 सर्व आहेत. तुम्ही सर्व जाऊन तिथं बघा. ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी हे लाईव्ह सेशन आहे. सर्व माहिती इथं मिळेल, कारण आता वारी चालू आहे. सर्वांना ही माहिती सर्वांपर्यंत जाणं खूप गरजेचं आहे, त्यासाठी हे लाईव्ह सेशन घेतलेलं आहे. ओके. यात्रेकरूंना उतरण्यासाठी शहरामध्ये सर्वत्र ठिकठिकाणी धर्मशाळा आहेत. तसेच इतर काही मठ मंदिरे देखील आहेत. त्यापैकी विशेष उल्लेखनीय धर्मशाळा, मठ आणि मंदिरे जे आहेत ते आपण पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नामदेव मंदिर, श्री गाडगे महाराज धर्मशाळा, कराड धर्मशाळा, मराठा धर्मशाळा, तनपुरे मठ, वंजारी मठ धर्मशाळा, लक्ष्मणबाग, घुरुड धर्मशाळा, मुरारजी कांजी धर्मशाळा, जाधव धर्मशाळा, हे सगळं पंढरपूरमधील आहे. ही ठिकाणे जी काही आहे ती सर्व पंढरपूरमधील आहेत. ज्यांना कोणाला पंढरपूरमधील माहिती नाही त्यांच्यासाठी हे लाईव्ह सेशन घेण्यात येत आहे.
ओके. आणि श्री क्षेत्र पंढरपूरचा परिसर, श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये लहान मोठी मंदिरे आहे, सत्पुरुषांच्या समाध्या आहेत, इतर पुष्कळ प्रेक्षणीय स्थळे आहे. या सर्वांमध्ये मुख्य स्थान म्हणजे विठ्ठल मंदिर आणि चंद्रभागा नदी. विठ्ठल मंदिर, विठ्ठल सॉरी पांडुरंगा, विठ्ठल मंदिर आणि चंद्रभागा नदी. नुसते चंद्रभागेत स्नान करून स्वयंभू विठ्ठल मूर्तीचे दर्शन घेतले तरी भाविकांची यात्रा सफल होऊन ते कृतकृत्य होतात. ऐकलं का? नुसते चंद्रभागा नदीत स्नान करून स्वयंभू विठ्ठल मूर्तीचे जर दर्शन घेतले तरी भाविकांची यात्रा सफल होऊन ते कृतकृत्य होतात. चंद्रभागा नदी म्हणजे पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर मधून उगम पावलेली भीमा नदी होय. ही नदी पुढे जाऊन कृष्णा नदीस मिळते. पंढरपूर येथे त्या नदीचा प्रवाह चंद्राकृतीप्रमाणे वाकलेला दिसतो, म्हणून या नदीला तिथे चंद्रभागा नदी असे म्हणतात. चंद्रभागा नदीला चंद्रभागा घाट, थोरला दत्त घाट, स्मशान घाट, विष्णुपाद घाट, लखुबाई घाट, कृष्णाजी घाट, उद्धव घाट, दत्त घाट, कुंभार घाट, महाद्वार घाट, कासार घाट असे एकूण 11 घाट आहे. चंद्रभागेच्याच वाळवंटात महाद्वारा घाटासमोर पुंडलिक मंदिर आहे. तसेच भाऊसाहेब देवकर, गोविंदबुवा अमळनेकर, भानुदास महाराज बेलापूर, गोविंद बाबा चोपडेकरांच्या समाध्या देखील आहेत. पुंडलिक मंदिरासमोर लोहदंड तीर्थ आहे. चंद्रभागा नदीवर यात्रेकरूंची सदैव रीघ लागलेली असते. आषाढी कार्तिकी वारीच्या वेळेस तर लाखो जण समुदाय गोळा झालेला असतो. म्हणजे आत्ता आता येते ती आषाढी एकादशी. भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीची गंगा असे संत जनाबाईंनी एवढ्यासाठीच म्हटलेले आहे की विठ्ठलाच्या चरणी असलेली ही दक्षिण गंगा लाखो भाविकांना पापमुक्त करते. जय हरी माऊली, माऊली जय हरी. योगेशजी भक्ती सर धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. जय हरी. चंद्रभागा मंदिर चंद्रभागा घाटावरच हे मंदिर आहे. चंद्रभागा जे मंदिर आहे ते चंद्रभागा घाटावरच आहे. कृपया लाईव्हला कनेक्ट राहा आणि लाईव्ह शेवटपर्यंत नक्कीच जॉईन राहा. धन्यवाद. चंद्रभागा मंदिर हे चंद्रभागा घाटाजवळच आहे. व्यास चंद्रभागेजवळ उत्तरेस भगवान व्यास यांचे मंदिर आहे. लखुबाई दगडी पुलाजवळ दिंडीरवनात हे मंदिर आहे लखुबाईचे. या ठिकाणी नवरात्री व दसरा उत्सव हे मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. पद्मावती ज्ञानदेव व नामदेव जेव्हा भगवंत धर्माचा प्रसार करण्यासाठी उत्तरेकडे निघाले होते त्यावेळेस पांडुरंग त्यांना पोहोचवण्यासाठी ठिकाणांपर्यंत आले होते. देव आणि भक्त यांच्या विरहाची ही जागा कोणती? पद्मावती. हे ठिकाण विठ्ठल मंदिरापासून साधारणपणे 1 किलोमीटर अंतर आहे. या ठिकाणी पद्मावतीचे देऊळ व तळे आहेत. दुसरं आहे श्री दत्त मंदिर. दत्त घाटाजवळ हे श्री दत्त मंदिर आहे. उद्धव स्थान तांबड्या मारुतीजवळ उद्धव घाटाजवळ हे स्थान आहे. तुम्हाला ही जर माहिती संपूर्ण जर ऐकायची असेल ना श्री क्षेत्र पंढरपूर, तर आपल्या चॅनलवर Anita's Creativity या चॅनलवर तुम्ही जा. संपूर्णतः 4 भाग अपलोड केलेले आहे. श्री क्षेत्र पंढरपूर भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 4 असे 4 भाग अपलोड केलेले आहे. नक्की जाऊन बघा. आपण श्री क्षेत्र तुळजापूर, श्री क्षेत्र पंढरपूर, श्री क्षेत्र अक्कलकोट आणि श्री क्षेत्र गाणगापूर या सर्वांची हो, पांडुरंग महात्म्य वाचन करतात. सर्वांची माहिती आपण घेतलेली आहे. म्हणजे तेथील क्षेत्र महात्म्य, जाण्या येण्यासाठी बसेसची सोय असेल किंवा आणखीन तिथं म्हणजे तेथील माहिती, परिसर माहिती असेल, तेथील सर्व माहिती मंदिराची. भाविक लोक जास्तीत जास्त लांबून येत असतात ना, त्यांना काही माहिती नसते तिथली, म्हणून यासाठी आपण हा उपक्रम राबवलेला आहे आपल्या चॅनलवर, नक्की बघा. आणि ज्यांना त्या गोष्टी ऐकायला वेळ नाही व्हिडिओ पाहून, त्यांच्यासाठी हे लाईव्ह सेशन आहे, म्हणजे सविस्तर तुम्हाला इथे ऐकायला मिळेल. पांडुरंग महात्म्य, पांडुरंग महात्म्य जी काही सेवा असेल माझ्या हातून ती होती. पांडुरंगे महात्म्यच नाही, सर्व जी काही सेवा होती ती त्यांच्या चरणाशी वंदन करून सेवेला सुरुवात करते आणि त्यांच्या चरणाशी सेवा ही समर्पित करणार आहे. ओके. मुख्य देवस्थान जे पांडुरंगाचे मुख्य देवस्थान आहे विठ्ठल मंदिर, हे पंढरपुरातील मुख्य देवस्थान आहे. विठ्ठल मंदिर हे पंढरपुरातील मुख्य देवस्थान आहे. मंदिराला जाण्या येण्याकरता एकूण 8 दरवाजे आहेत. महाद्वार किंवा नामदेव दरवाजा, पुरुषांच्या बारीचा दरवाजा, तरटी दरवाजा हे 3 दरवाजे पूर्वाभिमुख आहेत. दक्षिणेकडील दक्षिण दरवाजा तर पश्चिमेकडील पश्चिम दरवाजा, तसेच रुक्मिणी दरवाजा, रुक्मिणीच्या पटांगणातील दरवाजा व या पटांगणातून महाद्वाराकडे जाताना लागणारा दरवाजा हे 3 दरवाजे उत्तराभिमुख आहेत. अष्टद्वाराने युक्त असे मंदिर दिव्य, भव्य आणि विशाल असे आहे. महाद्वाराच्या समोर चोखामेळा या संतांच्या समाधी आहेत. या समाधीवरील छत्री फलटणाचे राज मालोजीराव नाईक निंबाळकर यांनी बसवलेली आहे. दर्शनाला जाताना याच ठिकाणी पितळी पत्र्यांची जी पायरी बसवली आहे तो संत नामदेवांची पायरी आहे, हिलाच नामदेव पायरी असे म्हणतात. नामदेव पायरी आपण म्हणतो, नामदेव पायरीचे दर्शन घडले तरी आपल्याला कृतकृत लागतं, भाविक जे लोक आहेत त्यांना. सावकाश बोला. ओके, धन्यवाद. ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं सावकाश बोला, त्याप्रमाणे इथून पुढं पण सावकाश बोलते. काय होतं, माझं असं असतं की पूर्ण माहिती भाविकांपर्यंत गेली पाहिजे, यासाठी कमी वेळात जास्त माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करते, त्याच्यामुळं स्पीड जास्त होतं, त्यामुळे आता थोडंसं स्पीड कमी करते आणि सावकाश बोलते. ओके, धन्यवाद आपल्या सपोर्टिव्ह कमेंट्ससाठी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पंढरपूर देवस्थानमधील आपण दैनंदिन कार्यक्रम पाहूया. पहिला असतो काकड आरती आणि पूजा. काकड आरतीच्या वेळेस देवास जागे करणे. काकड आरतीच्या वेळेस देवाला जागे करतात. आळविणे, देवाचे चरण, मुख प्रक्षालन करणे, गंधमाला, धूपदीप, काकड्याने ओवाळणे, देवास साखर, लोणी यांचा नैवेद्य दाखवणे इत्यादी कार्यक्रम होतात. नंतर पंचामृत पूजेस सुरुवात होते. पंचामृत पूजेस सुरुवात पांडुरंगास गरम पाण्याने स्नान घालतात. नंतर लोण्या गोळाचे तुळशीपत्र, धूप, दीप व पंचामृत नैवेद्य दाखवतात. हा कार्यक्रम झाल्यानंतर देवास शुद्धोदकाने स्नान घालतात. स्नानानंतर देवाचे सर्वांग पुसून कपडे घालून कस्तुरी मिश्रित द्रव्यांनी युक्त गंध लावण्यात येते. Welcome Rupatai. Rupatai, तुमचे लाईव्हमध्ये हार्दिक स्वागत आहे. धन्यवाद. लाईव्हला शेवटपर्यंत राहा, कारण लाईव्ह मी जास्त घेत नसते, कधीतरीच लाईव्ह घेत असते जसं वेळेनुसार. त्यामुळे जास्तीत जास्त लाईव्हला कनेक्ट राहा, जेणेकरून जास्तीत जास्त भाविक जोडले जातील आणि जास्तीत जास्त भाविकांपर्यंत ही माहिती पण पोहोचवली जाईल. धन्यवाद रुपाताई, लाईव्हला कनेक्ट राहा. आपण पंढरपूर देवस्थानमधील दैनंदिन कार्यक्रम बघत आहोत. जे काही पांडुरंगाची पंचामृताने स्नान सुरुवात होते, मग नंतर मुखावलोकन करण्यासाठी देवाला आरसा दाखवला जातो. जे काही स्नान होतं त्यांचं मुखावलोकन करण्यासाठी देवाला आरसा दाखवला जातो. देवाच्या गळ्यात सुगंधित सुंदर पुष्पांचे हार चढवले जातात. परत धूप दीप व खिचडीचा नैवेद्य होऊन आरती व मंत्र पुष्पांजली होते. काकडा आरतीपासून हा सर्व सोहळा बघण्यासारखा असतो. काकडा आरती जेव्हापासून सुरू होते तेव्हापर्यंत हा सोहळा बघण्यासारखा असतो. लता मेकओव्हर नगाफरा, hello ma'am, hello Lata ma'am, thanks for live coming. Okay, please still watching till the end, please keep watching till the end. Okay, keep supporting. रुपाताईंच्या खूप साऱ्या सपोर्टिव्ह कमेंट्स येत आहे. धन्यवाद रुपाताई. हा सोहळा बघत असताना मन भक्तिभावात तल्लीन होऊन या कार्यक्रमाच्या वेळेत मंदिरात भाविकांची पुष्कळ गर्दी होते. मध्यान्ह पूजा, दुपारी 12 वाजता पांडुरंगाची पाद्यपूजा आरती होऊन पांडुरंगास पंचपक्वानाचा महानैवेद्य दाखवला जातो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि अपराह्न पूजा, ही पूजा दुपारी 3:30च्या दरम्यान होते. या पूजेत चरण प्रक्षालन, कपडे बदलणे, लाडू व केशरी पाणी वगैरे दाखवणे इत्यादी कार्यक्रम होतात. दुपारती हा कार्यक्रम सूर्यास्त झाल्यानंतर होतो. चरण प्रक्षालन, गंध पुष्पहार, धूप दीप, दही भाताचा नैवेद्य व आरती होते. नंतर असते शेजारती. ही आरती रात्री 11च्या दरम्यान होते. जी काही शेजारती असते ती रात्री 11च्या दरम्यान होते. यावेळी देवाचे कपडे बदलून पुष्कळ हातुरे घालतात, धूप दीप दाखवले जातात, तसेच लाडू, साखर, डाळे, किसलेले खोबरे यांचा नैवेद्य दाखवला जातात. नैवेद्यानंतर देवासमोर विडे ठेवले जातात. देवाला शयनगृहात जाण्यासाठी सुगंधी द्रव्यांनी युक्त असा पाण्याचा सडा टाकतात व त्यावर पायघडी अंथरतात. यावेळेस मंत्र म्हणून बराच वेळ देवास वाकून नमस्कार करतात. नंतर आरती होते. आरती झाल्यानंतर भक्तजनांना प्रसाद वाटला जातो. असे आहे. ताई, तुम्ही दिंडोरी प्रणित सेवा केंद्राचे सेवेकरी आहात ना? नाही, मी फक्त स्वामींची सेवेकरी. मी दिंडोरी प्रणित वगैरे काही नाही. दिंडोरी प्रणित हे माध्यम आहे.
पण मी फक्त सेवेकरी आहे. साधी भोळी स्वामींची सेवा करते. तुमच्या प्रश्नाला उत्तर देते. मी साधी भोळी स्वामींची सेवा करते. मी कुणाही मध्यस्थ घेत नाही. मी फक्त माझ्या स्वामींची सेवा करते. श्री स्वामी समर्थ, Datta guru स्वामी आणि Shankar maharaj यांची सेवा करते. मी दुसरी कुणाचीही सेवेकरी नाही. मी फक्त स्वामींची सेवा करते. आपली कुलदेवी, कुलदैवत यांची सेवा करते, बाकी कुणाची नाही करत. धन्यवाद आपल्या क्वेश्चन केल्याबद्दल. आपण शेजारती बघितली. शेजारती कधी रात्री 11च्या दरम्यान होते. ओके. नंतर एकादशी, रामनवमी, नृसिंह जयंती, गोकुळाष्टमी, वामन जयंती, बौद्ध जयंती आणि महाशिवरात्री या दिवशी उपवासाचे नैवेद्य असतात. उत्सव असतो तो गुढीपाडवा, नवरात्री, विजयादशमी, दिवाळी, मकर संक्रांत अशा सणांच्या दिवशी. ग्रंथ वगैरे कुठून घेतात? ग्रंथ हे ते आप्पा बळवंत चौक तिथं जास्त असतात ना, तिथं जास्त असतात. आणि जिथं म्हणजे आपले देवाचे पुस्तक वगैरे भेटतात ना, तिथून घेते. जिथे मिळेल तिथून घेते. आहे माझ्याकडं भरपूर आहे, अगोदरपासून घेतलेले आहे, घरातच आहे, त्याच्यामुळे ते उपलब्ध होतात. जिथं मिळते तिथून घेते. मी कुणाला काही नावं ठेवत नाही. दिंडोरी प्रमित वगैरे यांना काही नाव, कुणाला नाव हे ठेवण्याचं हे नाही हेतू. फक्त मी स्वामींची सेवा करते, मला एवढंच सांगायचं आहे बस. आणि साधी भोळी सेवा करते बस. माझं काही जास्त असं हे नसतं. उत्सव जे असतात ते गुढीपाडवा, नवरात्री, विजयादशमी, दिवाळी, मकर संक्रांत अशा सणांच्या दिवशी देवाला मौल्यवान अलंकारांनी सजवले जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमी, गणेशोत्सव, आषाढ व कार्तिक वंद्य प्रतिपदेस पांडुरंगाकडे काला होतो. धनसंक्रांतीपर्यंत देवाला खिचडी, तूप, लोणी यांचा नैवेद्य असतो. यावेळेस देवाला पागोटे बांधून अंगावर शाल घालतात. पूजा करणारे, मंत्र सांगणारे, देवाच्या स्नानास पाणी देणारे, आरसा दाखवणारे, डांगे, चोपदार, हरिदास, गुणगान करणारे, दिवट्या घेणारे तसेच बडवे ही देवाचे सेवेकरी मंडळी आहेत. देवाचे सेवेकरी मंडळी कोणते आहेत हे ऐकलं का? विठ्ठल मंदिराप्रमाणे रुक्मिणी मंदिराकडे देखील दैनंदिन कार्यक्रम याप्रमाणेच होत असतो. मंगळवारी व शुक्रवारी रुक्मिणी देवीला अभ्यंग स्नान घातले जाते. मंगळवारी आणि शुक्रवारी रुक्मिणी देवीला अभ्यंग स्नान घातले जाते. नवरात्र, नागरंगपंचमी, भोगी, संक्रांत, दिवाळी वगैरे सणासुदीच्या प्रसंगी देवीला अलंकारांनी सजविले जाते. प्रक्षाळ पूजा आषाढ व कार्तिक वंद्य विठ्ठल मूर्ती माहिती सांगा. ओके. प्रक्षाळ पूजा होते देवाची. आषाढ व कार्तिक वंद्य पंचमीस प्रक्षाळ पूजा होते. या दिवशी संपूर्ण मंदिरे धुवून काढले जाते. देवाकडे रुद्राभिषेक होतो व रुक्मिणी देवीकडे पवमानाचा अभिषेक होतो.
मी एक सांगते आणि तुम्हाला एक ऐकायचं आहे, असं का होतं? आपण श्री क्षेत्र महिमा ऐकू. आपला लाडका भक्त पुंडलिक त्यांच्या भेटीसाठी पांडुरंग पंढरीत आला व त्या लाडका भक्ताने आपल्या आईबापाची सेवा संपेपर्यंत त्याला विटेवरती उभा करून ठेवला. मात्र देव जो विटेवरती उभा राहिला तो कायमचाच. त्या देवाच्या दर्शनासाठी लाखो भक्तांनी पंढरीस धाव घेतली आणि अजून देखील घेत आहेत. एवढेच नव्हे तर रुक्मिणी देवीला देखील देवाकडे धाव घेऊन त्यांच्याजवळ उभे राहावे लागले. थोडक्यात सांगायचे म्हणजे भक्तांच्या भक्तीत एवढी शक्ती आहे की देवाला देखील त्यांच्या अधीन व्हावे लागते. म्हणूनच पुंडलिकेचे भाग्य वर्णावया अमरी, नाही चराचरी ऐसा कोणी, असे निवृत्ती महाराजांनी म्हटलेले आहे. तर तुकाराम महाराज म्हणतात की स्वयंभू आमचा विटेवरी उभा, चैतन्याचा गाभा पांडुरंग, नाही घडविला नाही बसविला, पुंडलिका आला भेटावया, द्वारकेचे अवधी घेऊन संपत्ती, आले ऋषिकेशी पंढरीशी, तुका म्हणे मूर्ती घडविली जे म्हणती, त्यांचे मुखाप्रती किडे पडो. म्हणजे पंढरी नगरीत अगोदर मंदिर बांधून मूर्तीची स्थापना केली नाही, साक्षात देव अवतरल्यानंतर मंदिर उभारले गेले. साक्षात देव अवतरल्यानंतर मंदिर उभारले गेले. जेव्हा भक्त पुंडलिकाने पांडुरंगासाठी वीट ठेवली आणि पांडुरंग त्या विटेवर ॲज it is उभे राहिले आणि नंतर ते मंदिर उभारलं गेलं. अगोदर भगवंत अवतरले, मग नंतर त्यांच्यासाठी मंदिर उभारलं गेलं. Excuse me, sorry. Dwarkadhish श्रीकृष्णांचे पांडुरंग आणि विठ्ठल ही नावे पुंडलिक आणि वीट या संदर्भानेच निर्माण झालेली आहेत. पुंडलिकाचा रंग तो पांडुरंग जो विटेवरती अचल राहून म्हणून विठ्ठल. दोघी जावे पंढरपुरा, तेथे असे पुंडलिकवरा, सदा तुम्ही पूजा करा आराधनामे विख्यात. हा श्री गुरुचरित्र अध्यायामध्ये आहे. श्रीमद गुरुचरित्रात देखील पुंडलिकाचे संदर्भ पंढरपूरचे वर्णन केलेले आहे. हा पुंडलिक कोण, त्याचे आगमन पंढरपुरात कसे झाले याविषयी थोडक्यात हकीकत अशी. द्वापार युगात देवदानवांच्या युद्धास वेळेस मुखचंद नावाच्या राजाने देवास, ओके, अच्छा, श्री स्वामी समर्थ. सीताताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सीताताई? सीताताई आत्ताच तुमच्या लाईव्हला होते, बऱ्याच वेळानंतर म्हटलं आपण पण लाईव्ह घ्यावा, कारण जास्त म्हणजे खूप दिवसानंतर लाईव्ह घेते मी, लाईव्ह शक्यतो घेतच नाही. रुपाताई नमस्कार म्हणताय, सीताताई म्हणताय रुपाताईंना नमस्कार. रुपाताई आहेत का? रुपाताई, सीताताई, सीताताई तुम्हाला नमस्कार म्हणताय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सीताताई, आपण श्री क्षेत्र पंढरपूर याविषयी माहिती बघत आहोत. कारण काय होतं, मी व्हिडिओ जे काही अपलोड केलेले आहेत ना, श्री क्षेत्र पंढरपूर भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 4, ते बरेच लोकांना माहिती म्हणजे उचकत नाही किंवा ओपन करत नाही. तर त्यासाठी हे लाईव्ह सेशन जर जे बघत असताना त्यांना ही माहिती मिळेल यासाठी मी हे लाईव्ह सेशन घेत आहे. पण कमेंट्स वेगळ्याच येतात की मी वेगळी माहिती सांगते आणि कमेंट्स वेगळ्याच येत आहेत.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि त्या दिवशी मी I think 2 दिवसापूर्वी जे लाईव्ह सेशन घेतलं ना, त्यात अपराध क्षमा प्रार्थना म्हटली आणि त्याला लगेच कॉपीराईट आला. असं का झालं? मी फक्त ती गायली अपराध क्षमा प्रार्थना, जी कोणीतरी अगोदर कंपोज केलेली असेल किंवा अगोदर कोणीतरी म्हटलेली असेल, ते कोणीतरी तयार केलं असेल म्हणून. मग तेवढा जो भाग आहे ना, तेवढा मी तो म्यूट केला, मग तो कॉपीराईट निघून गेला. मग ही माहिती सांगू की नको तुम्हाला? असं वेगळं काहीतरी ऐकायचं आहे तुमच्या, कारण कमेंट्स वेगळ्या येत आहे आणि मी काहीतरी वेगळं सांगत आहे. श्री पांडुरंगाची काकड आरती बघूया. काकडा झाला हरीचे मुख प्रक्षाळा, प्रभूचे मुख प्रक्षाळा, उठोनी प्रांतकाळी हरीच्या दर्शनाला चला, प्रभूच्या दर्शनाला चला. कर्ण चौघडा हरीचा ढोल वाजविला, पितांबर शाल जोडी हरीची आवरोनी धरा, प्रभूंची आवरोनी धरा, शंख हस्तकी घेऊनी पायी भागीरथी घाला, कोशरी उदक हरीच्या स्नानाशी आणा, प्रभूंच्या स्नानासाठी आणा, दही दूध घालूनी मुख लोण्याचा गोळा. उठले देवराया बसले नवरत्न चौरंगी, कस्तुरीचा टिळा केशर सर्व अंगी, लोणी शर्करा घेऊन आले बाळा. मानस तुळसी वाहिल्या, धूप दीप करुणी हरीशी नैवेद्य अर्पिला, प्रभूशी नैवेद्य अर्पिला, पंचारती घेऊनी एका जनार्दनी हरी ओवाळीला. धन्यवाद. लाईव्हला कनेक्ट राहा लाईव्ह संपेपर्यंत, कारण जास्त दिवसांनी, खूप दिवसांनी लाईव्ह आलेला आहेत आणि जास्त दिवस म्हणजे लाईव्ह जास्त घेतच नसते, ॲज पर टाईम वेळेनुसारच घेत असते. आता बघूया आरती ज्ञानदेवाची. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनुवेदला माझा, आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी हितने नती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपी कनारी, नारद तुंबर हो सामगायन करी, आरती ज्ञान राजा. प्रगट गुय बोले विश्व ब्रह्माशी केले, रामा जनार्दनी पायी मस्तकी ठेविले, आरती ज्ञान राजा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते आणि धन्यवाद सगळे लाईव्हला आल्याबद्दल. काय होतं, मी एक टॉपिक घेते आणि तुम्हाला एक दुसरं ऐकायचं होतं, त्याच्यामुळं सगळं असं तुटल्यासारखं होतं लिंक. त्याच्यामुळं आता एक दादा होते, त्यांनी बोलले की विठ्ठल मूर्तीविषयी माहिती सांगा.
आणि रुपाताई पण प्रश्न विचारत होत्या, छान प्रश्न विचारत होत्या. दिंडोरी प्रणितचं वगैरे करतात, तर मी त्यांना एकच सांगितलं, मी दिंडोरी प्रणितचं नाही करत, मी फक्त स्वामींची, दत्तगुरूंची, Shankar महाराजांची भक्ती करते. ओके. माध्यम कुठेही कोणतेही असू द्या आणि काही असू द्या, परमेश्वर एकच आहे. त्याच्याजवळ जाण्याचे मार्ग कुठलेही असू द्या, फक्त परमेश्वरापर्यंत पोचता आलं पाहिजे. मार्ग कोणतेही असू द्या. पण मोस्टली आता काय होतं की जास्त आहे ना लोक पैशासाठी याच्या त्याच्यासाठी ना देवाच्या नावाखाली खूप पैसे कमवतात आणि ते खूप चुकीचं आहे. देवाचं नाव वापरून आपलंच पोट भरवतात, असे खूप लोक आहेत. ते आपल्याला भोळ्या भाबड्या भक्तांना ओळखता आलं पाहिजे. येतंय का लक्षात मी काय सांगते? खूप लोक फसवेगिरी खूप चालू असते, त्याच्यामुळे भोळ्या भाबड्या लोकांना हे ओळखता आलं पाहिजे की काय चुकीचं आणि काय बरोबर. ओके. आणि काय होतं, उपाय उतारे, उपाय तोडगे ह्या नादी तर कधीच लागायचं नाही. हे केल्याने ते होतं, ते केल्याने ते होतं, असं काही नाही. तुम्ही मनापासून स्वामींचं नाव घ्या, मनापासून स्वामींची भक्ती करा. तुम्ही कुठल्याही देवाची भक्ती करत असाल, पण उतारे उपाय तोडगे अजिबात करायचे नाही. ते कसं होतं, ती वाईट ते आपल्या याच्यात ते दहा दहा म्हणजे काय म्हणते, सात्विक नाही आहे ते, सात्विक नाही आहे. जे काही असतं ना ते सात्विक नाही आहे. सात्विक असण्यासाठी तुम्हाला मनापासून तुम्ही देवाचं नाव घ्या, नामस्मरण करा. ठेस लागल्यावर कसं आपण किंचाळतो, ऐ ग ऐ ग, तसं बेंबीच्या देठापासून नाव घेता आलं पाहिजे आपल्याला, देवाचं नामस्मरण करता आलं पाहिजे, तरच तो देव आहे ना तुमचे दुःख दूर करेल, तुमच्या जीवनातील अडचणी दूर करेल. ओके. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, Shree Swami Samarth. Excuse me, sorry. तर नक्कीच बघा, श्री क्षेत्र महिमा आहे ना पंढरपूरचा, ते आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ नक्की सर्वांनी ऐका. आणि गाणगापूर, तुळजापूर आणि अक्कलकोट तुळजापूरचे जे काही उर्वरित भाग आहे ना ते पण येऊन जातील. काय होतं, काही तांत्रिक अडचणी असतील, काही अडचणीमुळे ते भाग येऊ शकले नाही, आता ते पण सुद्धा येतील आपल्या चॅनलवर. त्याच्यामुळे कंटिन्यू नक्कीच व्हिडिओ बघत राहा. आणि तुम्हाला जर काही वाटेल तर कमेंट नक्की करा. कमेंट्स करून तुम्ही सांगू शकतात की असे असे आहेत. ओके.
तर पांडुरंगाच्या भेटीची इतकी आस लागलेली आहे देवांना. आता पालखी जेजुरीत आहे सध्या, वारी जेजुरीत सगळा भंडारा उधळत चाललेली आहे. आणि पांडुरंगाच्या भेटीची आस तर इतकी लागलेली आहेत ना, खूप म्हणजे खूप लोक जातात. पण पाऊस, वारा, पाणी हे सहन करून म्हणजे विशेष आहे नाही का, लोक कसे पांडुरंगाच्या भेटीसाठी कसे वारीतून जात जात आहे. हीच खरी तळमळ आहे. आणि सुख आणि दुःख आहे ना, हे जीवनाचा भाग आहे. तुम्हाला फक्त सुख पाहिजे असेल ना तर ते भेटू शकत नाही, त्याच्यासोबत दुःख पण भेटेल. एकदा सुख आलं का ते सुख थोड्या दिवसांसाठी असतं आणि दुःख, सुखानंतर दुःख हे येणारच, ही शाश्वत गोष्ट आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. सुखानंतर दुःख हे येणारच आणि दुःख आलंय त्या दुःख थोड्या दिवसांसाठी असतं, त्यानंतर सुख हे येणारच, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. एक कॉईन घ्या बरं, 1 रुपयाचा एक कॉईन घ्या आणि तुम्ही घ्या, छापा पाहिजे की काटा. तुम्ही जर छापा मागितला तर तुम्ही छापा काढून घेऊ शकत नाही, बरोबर? एक्सक्यूज मी, एकच मिनटं द्या मला.